पांगरी येथील टोमॅटोचे नुकसान झाले असता या ठिकाणी अधिकारी पाहणी करण्यासाठी आले असता आपण पाहू शकता, शेतकरी बांधवांसोबत चर्चा करते वेळेस.
एखादी वस्तू आहे समजा 200 रुपये आणि त्याचं MRP आहे 400 रुपये आणि मग विक्री जर रोख घेतलं तर केवढ्याला मिळतं, उधार घेतलं तर केवढ्याला मिळतं?
काय नाही, सारखं देतात. पण कोणाला उधारी द्यायला म्हणजे 400 हो वाटतात कोणाचे. काही रिजेक्ट येत नसतात साहेब, कसं असं उधारीमध्ये काही आपल्याला जे वस्तू घ्यायला लागतात त्याच्यात एखादी वाट लागावं.
आता थोडं जरी कमी आहे.
1350.
किती ग्राम?
एक पुडी.
8 ग्रामच आहे वाटायला.
8 ग्राम, 8 ग्राम, 8 ग्राम.
टोमॅटो कोणते?
त्याच्यात बाद काय?
8 ते 10 ग्राम. 8 ग्रामचं पॅकेट 1350.
त्याला या प्लॉटला खर्च किती झाला लागवडीपासून? या प्लॉटचा
किती एकर आहे? 1 एकर.
येरी तुम्हाला उत्पन्न किती येते एका एकरमध्ये?
याच्या 2-2.5 लाख रुपये होतात.
उत्पादन कॅरेट किती निघते?
1200 पासून पुढे हे जर माल चालला तर 1500 होते, 1700 होते.
लिहून घ्या, 1200.
हे जर माल चालला.
बरं का हो? शिंदे साहेब, मी याला गेलो होतो हॉलंडला, मला पाठवलं होतं सरकारने 2013 मध्ये. तर माझा अनुभव सांगतो.
या सीझनचा माल जास्त निघतो.
ऐका ना.
याच्यापूर्वी
बघितलं तर तिथे ते बोलता बोलता म्हणे, आम्ही काय केलं म्हणे, आम्ही एवढं काही संशोधन केलं तर आमचं तुमचं जसं 200 कॅरेट, 1200 कॅरेट निघतात ना, म्हणजे साधारण 240, 250-300 टन क्विंटल निघतं, बरोबर आहे ना? 250-300 क्विंटलच झालं ना ते. मग तिथं ते पाच चेंडू, पाण्याचा चेंडू, मग ते त्यांच्या लक्षात आलं की बा हे पाण्याचा चेंडू आपण विकतोय लोकांना, पण हे खाता येतं अन्न घटक नसल्यामुळं लोकांच्या आरोग्यावर परिणाम व्हायला लागला, खरं आहे ना? मग त्यांनी परत संशोधन सुरू केलं की बा आपल्याला उत्पन्न वाढलं नाही तरी चालेल, पण अन्न घटक त्याच्यातले पाहिजे. आणि हे काय मी तुम्हाला सांगितलेलं आहे, आपल्या विद्यापीठाचे शास्त्रज्ञ आहेत, आपण विद्यापीठाने पण काय व्हरायटी काढलेल्या आहेत. आपण काय झालंय, उत्पन्न वाढीच्या नावाखाली थोडंसं
सर, इथे पाहणीसाठी आल्या त्या शेतकऱ्याच्या टमाट्यावर काय विषय होता?
खरं तर काल मी हे सोशल मीडियामध्ये आमचे शेतकरी बांधव टोमॅटोच्या शेतामध्ये रोटावेटर मारत असताना मला दिसवलं पांगरी गावामध्ये, अर्धापूर तालुक्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये. आम्ही तातडीनं लगेच आमच्या अधिकाऱ्यांना सूचना दिली की तुम्ही जाऊन बघा. काल आमचे तालुका स्तरीय अधिकारी सगळे येऊन गेले आणि आज आम्ही तातडीने 24 तासाच्या आतमध्ये आमच्या विद्यापीठाचे सायंटिस्ट, आमची जी काही कमिटी आहे, कमिटी पूर्ण या ठिकाणी व्हिजिटला आलेली आहे. त्यामध्ये कंपनीचे प्रतिनिधी पण बोलवले, विद्यापीठाचे पण बोलवले, आम्ही सगळे आहोत. आता निरीक्षण आम्ही इथे केलेलं आहे. निरीक्षण केल्यानंतर बऱ्यापैकी याच्यामध्ये प्रॉब्लेम दिसतोय की नुकसान हे शेतकऱ्याचं झालेलं आहे, क्लिअर आहे. शेतकरी साधारणतः मागच्या 15, 20, 30 वर्षापासून टोमॅटो घेणारा शेतकरी आहे. म्हणजे ॲग्रॉनॉमिक प्रॅक्टिसेस किंवा ज्याला शेती करायची माहिती नाही असं आपण शेतकऱ्याला म्हणू शकत नाही. शेतकऱ्याला पूर्ण खतं, फवारणी सगळे माहिती आहे. मात्र व्हरायटीमध्ये प्रॉब्लेम आहे असं प्रथम दर्शनी दिसत आहे. ही जी काही व्हरायटी मागच्या 2 वर्षापासून इथं आहे, सिंजेंटा कंपनीची बाहू नावाची व्हरायटी, तर या ठिकाणी दिसतंय आपल्याला हे फळं जे आहे ते काळे पडलेले आहेत, कडक झालेले आहेत, त्याच्यामध्ये रस कमी आहे, बी कमी आहे, कडक आहे, एकदम बी कमी आहे, अशा पद्धतीचं हे सगळं आहे. असल्यामुळं त्याला मार्केट जे रेट आहे, साधारणतः मार्केटमध्ये सध्या शेतकऱ्याशी चर्चा केली तर लक्षात येते की 150 रुपयाच्या जवळपास कॅरेटला रेट चालतो नॉर्मलच्या.
परवाच्या दिवशी 70 रुपये विकला.
परंतु हे जे काही खराब झालेला माल आहे, तर खराब झालेला माल त्या क्रेटमध्ये जर 2-4 जरी फळं असे सापडले तर ते व्यापारी पण घेत नाही. आणि याचा रेट जर म्हटलं तर हे फेकून देण्याचीच अवस्था आहे, त्या रेटचं कुठं कॉम्प्रोमाइज होत नाही. साधारणतः शेतकऱ्याला जे काही उत्पन्न मिळतं ते 2-2.5 लाख रुपये दरवर्षी मिळत असतं, त्याचा 60-70 हजार रुपये खर्च होत असतो. ही साधारणतः त्यांची प्रॅक्टिस आहे. परंतु आज याचं उत्पन्न मात्र शून्य झालेलं आहे. आपल्या कंपनीने सुद्धा मान्य दिलेलं आहे. आमची कमिटी जी आहे ते पूर्ण कमिटी वस्तुनिष्ठ रिपोर्ट आम्ही देऊ आणि शेतकऱ्याचं जे झालेलं नुकसान आहे ते भरपाई मिळवण्याचं आणि अशा प्रकारच्या जे काही व्हरायटीज आहे मार्केटमध्ये येणार नाही याचं पण सुद्धा विभाग म्हणून आम्ही काळजी घेणार. कारण शेतकऱ्याचं नुकसान होण्यापूर्वीच या व्हरायटीचं टेस्टिंग केलं गेलं पाहिजे, विद्यापीठाच्या स्तरावरती टेस्टिंग केलं गेलं पाहिजे. विद्यापीठाने 3 वर्ष ट्रायल घेतल्यानंतरच या व्हरायटी मार्केटमध्ये आल्या पाहिजे. नाहीतर आता स्पर्धेच्या जमान्यामध्ये, उत्पन्न वाढीच्या जमान्यामध्ये सस्य शेतकरी बिचारा अपेक्षाने ते वाढत असतो आणि त्याच्या हातामध्ये एखादी जर चुकीचं वाण जर पडलं, चुकीची व्हरायटी जर पडली तर एक फेल जर पीक जर फेल जर झालं तर किमान शेतकरी 2 वर्ष मागे जातो. म्हणून हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत आम्ही का 24 तासामध्ये या ठिकाणी येऊन व्हिजिट केली. खरं मीडियाचा पण आभार आहे, मीडियाने पण काल आम्हाला हे सोशल मीडियावरती दाखवलेलं आहे आणि सगळं फवारणीचं किती काय किती सगळं आम्ही डिटेल घेतलं आहे. यामध्ये फार असं कीट रोगामुळं झालेलं दिसत नाही, जमीन खराब आहे म्हणून दिसत नाही, खताचं व्यवस्थापन चुकीचं दिसत नाही, फवारणीचं शेड्यूल पण चुकीचं दिसत नाही, फक्त आणि फक्त व्हरायटी जी आहे व्हरायटीमध्ये प्रॉब्लेम दिसतोय. धन्यवाद.
याच्यामध्ये कंपनी
कंपनीचे अधिकारी आता माझ्यासोबत आहेत इथे, तर त्यांना मी स्पष्ट विचारलं, सगळ्या कमिटीच्या समोर विचारलं आणि त्यांनी पण सांगितलं की त्यांना पण मान्य आहे नुकसान झालेलं, त्यांना पण मान्यता केलेलं आहे. त्याच्यामुळे आता डिस्प्यूट राहिलेलं नाही. बऱ्याच वेळा काय होतं, जिल्हा कमिटी जे काही जाते किंवा आमच्या उपविभागाची कमिटी जी जाते त्याच्या रिपोर्टमध्ये आणि कमिटीच्या सॉरी कंपनीच्या रिपोर्टमध्ये थोडंसं मतभिन्नता असते. परंतु इथं एक चांगली गोष्ट आहे की कंपनीनं पण वेगळं मत व्यक्त केलेलं नाही आहे. आमचं जे काही निष्कर्ष आहे ते आमच्या निष्कर्षाची कमिटीनं त्या ठिकाणी सहमती दर्शवलेली आहे.
कंपनी
अशा अनेक कंपन्या आलेल्या आहेत किंवा बोगस आहेत, त्यांच्यावर खरंच कृषी विभागातून कारवाई होणार का?
खात्री देतो तुम्हाला, 24 तासामध्ये जर जिल्ह्याचे अधिकारी या ठिकाणी येऊ शकतात तर तुम्ही खात्री बाळगा, अशावर आम्ही कारवाई करणार आहोत.
माधवराव धुळशेट्टी, मी सिजंटा कंपनीमध्ये जवळपास 25 वर्षापासून कार्यरत आहे आणि ह्या कंपनीचे जे भाजीपाल्याचे जे व्हरायटी आहेत त्याच्यामध्ये हे शाहू जे व्हरायटी, हे बाहू व्हरायटी जे आलेली आहे, हे जवळपास आपल्या मार्केटला 2-3 वर्षापासून आलेली आहे आणि हे जे प्रॉब्लेम आहे ते आत्तापर्यंत कुठंच आलेले नाहीत. कारण आम्ही गेल्या वर्षी देगलूर मार्केटला, धर्माबाद मार्केटला ह्या व्हरायटीचं बियाणं विकलो होतो. ह्या वर्षी पण बऱ्याच प्रमाणामध्ये विकलेलं आहे, तसं झालं नाही. पण इथं जे काही आहे ते आता हे पहिल्या फर्स्टलाच आलेलं आहे. त्याच्यामुळे बी आता आम्ही डिटेल कंपनीचे जे आमचे वरिष्ठ लोक आहेत, territory sales manager, zonal manager, त्याच्याशी आम्ही चर्चा करून डिटेल हे करू.
काय नेमकं पुरावा काय आहे त्याच्यात फळामध्ये?
नाही, नाही, फळ कसं आहे, आता हे फळ जे आहे, आता हे नेमकं जे कंपनीचे आमचे टेक्निकल लोक येतील इथं, त्यानं डिसिजन घेतील याच्याबद्दल काय करायचं, फळात काय झाले, काय कमी जास्त काय आहे, त्यानं हे करतील.
आपल्या निदर्शनात काय आलेलं?
परंतु हे फळ हे झालेलं आहे.
कंपनीकडे आपण काय पाठपुरावा करणार या बाबतीत?
नाही, आम्ही येऊ ना, कंपनीवाले सगळे येऊन तुम्हाला ह्याच्याबद्दल पूर्ण सहकार्य करू आम्ही.
कंपनीवाले येत आहेत.